महिलांना महिन्याला मिळणार पंधराशे रुपये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही नवी योजना काय आहे? लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर आणि विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महायुती सरकारचा अर्थसंकल्प उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री ajit pawar यांनी सादर केला. यात महिलांसाठी अनेक मोठ्या घोषणा करण्यात आल्या आहेत. महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पात सर्वांचे लक्ष वेधून घेणारी घोषणा म्हणजे मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana. मध्य प्रदेशच्या धर्तीवर महाराष्ट्रात ही योजना आणण्यात आली आहे. या योजनेनुसार राज्यातील महिला व मुलींना स्वावलंबी, आत्मनिर्भर करण्यासाठी तसंच महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा व्हावी यासाठी राज्य सरकारची महत्त्वपूर्ण योजना घोषित करण्यात आली आहे. यासह महिलांसाठी इतर योजना या अर्थसंकल्पातून जाहीर करण्यात आल्या. तत्पूर्वी या अर्थसंकल्पात लक्षवेधी ठरलेल्या मुख्यमंत्री Ladki Bahin Yojana काय आहे हे समजून घेऊया. सव्वीस जानेवारी दोन हजार तेवीसपासून मध्य प्रदेशमध्ये माजी मुख्यमंत्री शिवराजसिंह चौहान सरकारने लाडली बहना योजना सुरू केली होती. या योजनेअंतर्गत महिलांना प्रति महिना एक हजार रुपये देणार असल्याचं जाहीर करण्यात आलं होतं. शिवराजसिंह चौहान यांच्या कार्यकाळात ही योजना चर्चेत राहिली. तसंच या योजनेमुळे त्यांना मामा आणि भैया या नावाने लोकप्रियता सुद्धा मिळाली. याच धर्तीवर महाराष्ट्रात युती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना आणली आहे. यासाठी ajit pawar यांनी अर्थसंकल्पात शेहेचाळीस हजार कोटी रुपये निधी मंजूर केला. या योजनेअंतर्गत एकवीस ते साठ वयोगटातील पात्र महिलांना शासनामार्फत दरमहा दीड हजार रुपये दिले जाणार आहेत. यासाठी वर्षाला दोन लाख पन्नास हजार पेक्षा कमी आवक असा निकष आहे. महिलांसाठी आणखी खुशखबर. लाडकी बहीण योजनेसाठी डोमेसाईलची गरज नाही, अर्जासाठी मुदत वाढवली. अनेक महिलांना कागदपत्राची जुळवाजुळव करण्यात तारांबळ उडत असल्याचं राज्य सरकारच्या निदर्शनास आल्यामुळे ajit pawar यांनी या योजनेबाबत मोठी घोषणा केली. राज्यातील लाभार्थी महिलांना सोप्या माध्यमातून या योजनेचा लाभ मिळावा यासाठी राज्य सरकारने आता कागदपत्रांमध्ये शिथिलता दिली आहे. या योजनेसाठी लाभार्थी महिलांना पात्र ठरवण्यासाठी काही कागदपत्रांची आवश्यकता आहे. ही कागदपत्रे बनवण्यासाठी महिलांची राज्यातील तहसील कार्यालयांबाहेर मोठी गर्दी होत असल्याचं बघायला मिळालं. तसेच अनेक महिलांना कागदपत्रांची जुळवाजुळव करण्यात तारांबळ उडत असल्याचं राज्य सरकारच्या निदर्शनास आलं. त्यामुळे ajit pawar यांनी या योजनेबाबत मोठी घोषणा केली. राज्यातील लाभार्थी महिलांना सोप्या माध्यमातून या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी राज्य सरकारने कागदपत्रांमध्ये शिथिलता दिली. या योजनेसाठी अर्ज करण्याची पंधरा जुलैची ही शेवटची तारीख होती, पण ही शेवटची तारीख एकतीस ऑगस्ट केली आहे. त्यामुळे महिलांना या योजनेसाठी एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज करता येणार आहेत.
काय म्हणाले ajit pawar? लाडकी बहीण योजनेतून राज्यातील महिलांना एक जुलै दोन हजार चोवीसपासून दर महिन्याला पंधराशे रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याची अट होती. आता लाभार्थी महिलांकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी पंधरा वर्षांपूर्वीचं रेशन कार्ड किंवा मतदार ओळखपत्र किंवा शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र किंवा जन्मदाखला यापैकी कोणतंही एक प्रमाणपत्र ग्राह्य धरता येईल. सदर योजनेमध्ये पाच एकर शेतीची अट होती, ती आता वगळण्यात आली आहे, अशी मोठी घोषणा ajit pawar यांनी केली. या योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट एकवीस ते साठ असं होता. आता तोच वयोगट एकवीस ते पासष्ट असा करण्यात येतोय. परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रात अधिवास असणाऱ्या पुरुषांबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचा जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र हे अधिवास प्रमाणपत्र मानून ग्राह्य धरण्यात येईल. तसेच अडीच लाख रुपये उत्पन्न दाखला नसेल तर पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर त्याचा उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येणार आहे. कुटुंबातील अविवाहित महिलेला या योजनेचा लाभ घेता येणार आहे, अशी घोषणा ajit pawar यांनी यावेळी केली.